नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या इतिहासामधील प्रकरण क्रमांक सातवे अभ्यासणार आहोत आणि सातव्या प्रकरणाचं नाव आहे स्वराज्याचा कारभार. आणि ह्या स्वराज्याच्या कारभारासंदर्भातले दोन भाग या अगोदर आपण अभ्यासलेले आहेत आणि आज आपण या कारभारा स्वराज्याच्या कारभाराचा हा तिसरा आणि शेवटचा भाग अभ्यासणार आहोत. या अगोदर आपण जे दोन भाग अभ्यासलेले आहेत यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळे, त्यानंतर त्या ठिकाणी खेड्याचे अर्थकारण, खेड्याच्या अर्थकारणानंतर आपण व्यापार, त्यानंतर शेतीविषयक धोरणं, व्यापाराविषयक धोरणं, लष्करी, त्यानंतर हेरगिरी खाते आणि शेवटी किल्ले या संदर्भातली एकंदरीत या मागील दोन भागामध्ये अभ्यास केलेला आहे. आणि आज आपण या ठिकाणी शेवटच्या भागामध्ये काही राहिलेले विशेष मुद्दे अभ्यासणार आहोत. तर यामध्ये एका चौकोनामध्ये विशेष अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी जो एक ग्रंथ लिहिलेला होता आणि त्या ग्रंथाचं नाव होतं बुधभूषण. आणि ह्या बुधभूषण ग्रंथामध्ये एक दुर्ग निर्मिती संदर्भामध्ये म्हणजे किल्ल्यांच्या निर्मिती संदर्भामध्ये काही लेखन जे आहे ते लेखन लक्षणीय लेखन ज्या केलेलं आहे आणि ते आपल्याला इथे पाहायचं आहे. तर तुम्ही ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं आहे ते मी वाचतो, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. त्यांनी बुधभूषण या ग्रंथामध्ये अशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे. कर्नाटक देशापासून ते बालगान देशापर्यंत शत्रूंना अभेद्य दर्गच असे अनेक किल्ले छत्रपती शिवरायांनी सह्याद्री पर्वतांच्या उत्तुंग अशा शिखरांच्या पठाराच्या रांगांवर जागोजागी बांधले. त्यामागचा उद्देश म्हणजे या पृथ्वीचे रक्षण हा होय. त्यांच्या यशस्वी नेतृत्वाने कृष्णा नदीकाठापासून ते समुद्राच्या चारही दिशांभोवती ते किल्ले बांधले. रायरी किल्ल्यात ते विजयी आणि सर्व राज्यांमध्ये अग्रेसर असे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज राहिले. अशा पद्धतीचं वर्णन हे बुधभूषण या ग्रंथामध्ये संभाजी राजे यांनी केलेलं आहे आणि ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. यासाठी हा मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. यानंतर आता आपण अभ्यासाच्या पुढच्या मुद्द्याकडे वळूया. पुढच्या मुद्द्याचं नाव आहे केस सॉरी सागरी किल्ले. आता सागरी किल्ले जे आहेत ह्या सागरी किल्ल्यांचं महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांनी जाणलेलं होतं आणि त्या जाणल्या कारणाने त्यांनी अनेक नवनवीन किल्ले जे आहेत ह्या किल्ल्यांचं बांधकाम शिवाजी महाराजांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर यामध्ये सगळ्यात सुरुवातीला त्यांनी अनेक किल्ल्यां किल्ल्यांचे महत्त्व जाणल्यानंतर काही किल्ले बांधले आणि यामध्ये मालवण जवळ सिंधुदुर्ग हा बांधलेल्या किल्ल्यांपैकी सर्वात सर्वोत्कृष्ट किल्ला असा मानण्यात आलेला आहे किंवा मानला जातो. का मानला जातो? कारण तो <clears throat> Sindhudurg हा जो किल्ला आहे हा किल्ला मजबूत आणि भक्कम होण्यासाठी त्यांच्या पायांमध्ये जे आहे त्यांनी खंडी शिशे ओतलेले आहे, त्यामुळे तो किल्ला अतिशय भक्कम पद्धतीने समुद्रामध्ये बांधण्यात आलेला आहे. तुम्ही जर याचं चित्र जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की किंवा प्रत्यक्ष किल्ला पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हा सिंधुदुर्ग किल्ला किती भव्य दिव्य आहे, किती मोठा आहे आणि कशा पद्धतीने तो बरोबर बेटावर बांधण्यात आलेला आहे. तर ठीक आहे, यानंतर त्यांनी जो सिद्धी होता या सिद्धीला सह शह देण्यासाठी राजापूर समोर पद्मदुर्ग किल्ला बांधला. म्हणजे समुद्रामध्येच सिद्धीने समुद्रावर आक्रमण केलेलं होतं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या किल्ल्यांवर त्याचं वर्चस्व होतं आणि अशा प्रकारे सिद्धीला त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यासाठी त्यांनी त्याच्यासमोर एक दुसरा राज राजापुरी समोर पद्मदुर्ग नावाचा एक किल्ला बांधला आणि सिद्धीला त्या ठिकाणावरून हलवण्यासाठी किंवा त्याला त्या ठिकाणावरून पळून लावण्यासाठी व्यूहरचना त्या ठिकाणी आखलेली होती. तर ठीक आहे, तर या ठिकाणी आता पुढे आपण पाहूया. एका पत्रामध्ये शिवाजी महाराजांच्या एका पत्रामध्ये ह्या किल्ल्यासंदर्भात वर्णन वर्णन करण्यात आलेलं आहे आणि ते वर्णन अशा प्रकारचं आहे. पद्मदुर्ग वसवुनी पद्मदुर्ग वसवुनी राजापूरच्या उरावरी दुसरा राजापुरी केली. परत एकदा पहा, पद्मदुर्ग वसवुनी राजापूरच्या उरावरी दुसरी राजापुरी केली, अशा प्रकारचा एका पत्रामध्ये उल्लेख आपल्याला इथे पाहायला मिळतो. यानंतर पुढे आपण आता दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. त्या मुद्द्याचं नाव आहे आरमार. आरमार शब्द याच्या अगोदर सुद्धा मी वापरलेला होता. आरमार हा सैन्यासाठी शब्द वापरलेला होता, पण प्रत्यक्ष तो समुद्री सैन्यासाठी शब्द वापरला जातो. तर <clears throat> आरमार जे आहे हे आरमार याचं महत्व सुद्धा शिवाजी महाराजांनी ओळखलं. पश्चिम किनारपट्टीवर म्हणजे पश्चिम किनारपट्टीवर शिवाजी महाराजांना आपला साम्राज्य विस्तार करणं गरजेचं वाटत होतं आणि त्या ठिकाणी मात्र त्यांना अनेक अडथळे निर्माण होत होते. कुणाकुणाचे अडथळे होते पहा. पश्चिम किनाऱ्यावर गोव्या गोव्यामध्ये पोर्तुगीज होते, जंजिरा जंजिऱ्यामध्ये सिद्धी होता, त्यानंतर सुरत आणि राजापूर यांच्यामध्ये या ठिकाणी इंग्रज होते. अशा प्रकारे ही ज्या यांच्या ज्या वखारी होत्या ह्या यांना वखारीवाले शत्रू असं शिवाजी महाराजांनी संबोधलं होतं किंवा ते मानत होते. आणि त्यांचा मूळ जो अडथळा होतो तो काय होता, स्वराज्याच्या विस्तारासाठी मोठा अडथळा त्यांचा निर्माण झालेला होता. आणि हा जो अडथळा आहे ह्या अडथळ्यावर ह्या अडथळ्याला पायबंद घालणे किंवा हा अडथळा दूर करणे यासाठी शिवाजी महाराजांनी पश्चिम किनारपट्टीवर आपलं आरमार उभं करण्याचं ठरवलं. त्यांच्या एक गोष्ट लक्षात आलेली होती की <clears throat> ज्यांच्याजवळ आरमार त्यांचं समुद्र, हे शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं आणि अशा प्रकारची त्यांची दूरदृष्टी आहे. या दूरदृष्टीच्या कारणाने त्यांनी उभारलेल्या आरमाराचा वापर करून या सर्वांचा या सर्वांना शह दिला होता. तर हे जे उभं केलेलं आरमार आहे ह्या आरमारामध्ये किती जहाजं किंवा किती सैन्य त्यांच्याकडे होतं या संदर्भातलं विस्तृत अशा प्रकारचं वर्णन इथं दिलेलं आहे. पहिले आपण पाहूया, या ठिकाणी चारशे जहाजं होती आणि चारशे जहाजं जी आहेत ही चारशे जहाजं लढाऊ जहाजे होती आणि या लढाऊ जहाजांची नावं जी आहेत त्यांनी दिलेली आहे. पहिल्या पहिल्याचं नाव आहे गुराब जहाज, त्यानंतर गलबत आणि पाल अशा प्रकारची जहाजांची नावं होती. यानंतर <clears throat> ही जी जहाजं आहेत ही जहाजं कोणत्या ठिकाणी तयार केली किंवा कोणत्या ठिकाणी त्याचं बांधकाम केलं तर त्या संदर्भात सुद्धा माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये दिलेली आहे. यामध्ये भिवंडी आणि कल्याण यांच्या खाडीमध्ये हे काम झालेलं आहे. यानंतर मालवण आणि विजयदुर्ग या ठिकाणी सुद्धा ह्या जहाजांना तयार करण्याचं काम झालेलं आहे. आणि ही सर्वच्या सर्व चारशे जी जहाजं होती ही सर्व चारशे जहाजं युद्धनौका म्हणून ओळखली जात होती किंवा युद्धनौका होती. मग आता जहाजं झाली, त्याच्यानंतर कुठे तयार होतात या संदर्भातली माहिती सुद्धा आपल्याला मिळालेली आहे. परंतु आता या संदर्भात हे प्रमुख किंवा हे जे कोण चालवतं किंवा हे सगळं आरमार आहे ह्या आरमारा आरमाराचे प्रमुख कोण होते, तर आरमाराचे दोन प्रमुख होते. आरमाराचे दोन प्रमुख, एक होता मायनाक भंडारी आणि दुसरा होता दौलत खान. हे दोघ जण ह्या संपूर्ण समुद्रामध्ये असणाऱ्या आरमाराचे प्रमुख म्हणून ओळखले जात होते. तर अशा पद्धतीने आपण आरमारा संदर्भात माहिती पाहिली. परत एकदा आपण याला रिकॉल करूया. समुद्राच्या पश्चिम समुद्र किनारपट्टीवर इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्दी हा होता आणि हे काय करत होते, स्वराज्याच्या विस्तारासाठी अडथळा निर्माण करत होते आणि हा अडथळा दूर करण्यासाठी शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी ठेवून समुद्रामध्ये आरमार उभं करण्याचा निर्णय घेतला. मग त्यांना एक गोष्ट लक्षात आली आणि ती कोणती आहे की ज्याच्या ज्याचं विस्तार सॉरी सॉरी एक मिनिट हा ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र, ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र ही त्यांनी हे त्यांनी ओळखलं होतं आणि म्हणूनच त्यांनी आरमाराचं साम्राज्य वाढवलं. त्यामध्ये चारशे जहाजांची निर्मिती केली आणि हे सगळेचे सगळे चारशे जहाज लढाऊ जहाज म्हणून ओळखले जात होते. यामध्ये गुराब, गलबत आणि पाल ह्या प्रमुख म्हणजे त्या म्हणजे नावं जी आहे ती त्यांची अशा प्रकारची होती लढाऊ जहाजांची. आणि ही जहाजं कुठं बांधले, भिवंडी आणि कल्याण यांच्या खाडीमध्ये, मालवण आणि विजयदुर्ग या ठिकाणी ह्या जहाजांची निर्मिती झाली आणि त्यांचे प्रमुख, त्या आरमाराचे प्रमुख होते मायनाक भंडारी आणि दौलत खान. तर अशा पद्धतीने आपण एकंदरीत आरमारा संदर्भात माहिती पाहिली. आणि आता शेवटच्या शेवटचा या प्रकरणाचा जो मुद्दा आहे तो आहे प्रजेच्या हितासंदर्भामध्ये. आता आपण पाहिलं की इतर राज्य इतर राजे जे आहेत ह्या राजांचं एकच धोरण होतं की आपला साम्राज्य वाढवायचा किंवा त्याचा विस्तार करायचा आणि जनतेची पिळवणूक करायची आणि त्यांच्याकडून भरपूर संपत्ती गोळा करायची, अशा प्रकारचे धोरण जे आहेत हे धोरण इतर राजांचे होते. पण शिवाजी महाराजांचं यांच्यापेक्षा वेगळं धोरण होतं, ते कसं आहे ते आपण पाहूया. त्यांनी इतर राज्य इतर राजांप्रमाणे राज्य जिंकून वर्चस्व करावे ही आकांक्षा त्यांनी बाळगलेली नव्हती. बाळगून कोणतेही कार्य त्यांनी केलेलं नाही. साम्राज्य तर वाढवायचं आहे, परंतु साम्राज्य वाढवायचं म्हणून नुसते आक्रमण करायचे आणि आपल्या अधीन जनता करून घ्यायची आणि त्यांच्याकडून वसुली करायची असा काही त्यांचा त्याच्यामध्ये हेतू नव्हता. तर काय हेतू होता? तो होता <clears throat> प्रजेला स्वातंत्र्य मिळवून देणे. यानंतर हा म्हणजे प्रजेला स्वातंत्र्य मिळवून देणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. त्याचबरोबर स्वातंत्र्याचा प्रजेला आनंद सुद्धा घेता आला पाहिजे आणि राज्यकारभार जे आहे हे राज्यकारभार शिस्तबद्ध पद्धतीने चाललं पाहिजे अशा प्रकारचा त्यांचा हेतू होता. परत एकदा पहा, राज्य जिंकणं आणि त्याचा विस्तार वाढवून वाढवणं आणि जनतेची पिळवणूक करणं हा त्यांचा उद्देश नाही. तर त्यांचा उद्देश काय आहे? ह्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे आणि शिवाय त्यांना संपूर्ण स्वातंत्र्याचा आनंद मिळाला पाहिजे. याशिवाय जो राज्यकारभार करायचा आहे हा राज्यकारभार सुद्धा अतिशय शिस्तबद्ध असला पाहिजे अशा प्रकारची त्यांची जी आहे आकांक्षा होती किंवा अशा प्रकारचं त्यांचं धोरण होतं. यानंतर सर्वांच्या हितांची काळजी व जिंकलेल्या प्रदेशाचं प्रदेशाचं रक्षण करणं हे सुद्धा त्यांचं कर्तव्य होतं आणि त्या कर्तव्याचं पालन त्यांनी केलेलं आहे. आपण कुठं पाहिलंय, महाराजांनी महाराजांनी केवळ सत्ताधीश सॉरी महाराज केवळ सत्ताधीश नव्हते तर प्रजाहितादक्ष प्रजाहितदक्ष होते हे त्यांच्या राज्यकारभारावरून आपल्याला समजते. हा या प्रकरणाचा शेवटची ओळ आहे ती खास आपण का केलेली आहे, कारण त्यांच्या त्यांनी केलेला जो राज्यकारभार आहे या राज्य कारभारामध्ये प्रजेचं हित किती आहे आणि सत्तेमध्ये शिस्तता किती होती किंवा सत्ता जी आहे ही सत्ता कशा पद्धतीने चालवली पाहिजे, याच्यामध्ये राज्यकारभारामध्ये कशा प्रकारचा शिस्तबद्धपणा असला पाहिजे हे आपल्याला यांच्या राज्यकारभारामध्ये पाहायला मिळतं. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे उदाहरण म्हणजे अष्टप्रधान मंडळ. तर अशा पद्धतीने या प्रकरणामध्ये आपण सर्व मुद्द्यांचं अध्ययन केलेलं आहे, संपूर्ण शिवाजी महाराजांच्या कारभारासंदर्भातली माहिती पाहिलेली आहे आणि या ठिकाणी आपलं प्रकरण क्रमांक सातवं पूर्ण झालेलं आहे. ओके.